नमस्कार मित्रांनो, तर आज माशाची तयारी चालू आहे, मासा तळायची मासे रेसिपी. तर आपण काही त्याच्यात सुहाना पावडर टाकलाय, परत हे काळं तिखट टाकले थोडं, आणि परत हे आता नाव काय मला माहित नाही, पण मच्छीची पावडर म्हणते ह्याला, नाव काहीतरी वेगळंच आहे ह्याचं. आणि थोडंसं ही बाजरीचे पीठ चाळून टाकलंय आणि असं कुट्ट केलंय, असं सगळं एक जीव केला आणि मीठ टाकलंय आणि ह्याच्यात हे असं लावायचं असं करून आणि असं तळायला सोडायचं. तर असं तळायला चालू आहे मासा. आम्ही आज जरा वेगळ्या पद्धतीने करतोय जरा.
त्याला कसला हे चिमटा आहे की त्याला बाबा?
नाही, चमचा नाही उलटा येत.
चिमटा लय भारी उलटा येते, डायरेक्ट धरा येते आणि उलटा येते.
नाही येते काय नाही, चिमटा आहे काय?
हा. चिमटा.
हे धरायचा काय?
ते माशासाठी खास आणलेला आहे ते मेनू.
अहो, पापड तळायला चांगला आहे की असं.
आणि त्याचा वापर आम्ही माशाला करतोय.
असं आहे काय? आम्हाला बी आणायला पाहिजे असं धरायला चिमटा.
<laughs> काय धरता तुम्ही?
काय तळायचं म्हणलं तर. तर बघा, आज दर्शन यशनं सांगितलं होतं मासं घेऊन या म्हणून, त्याला लय आवडतात मासं. तर बघा, एवढं मासं आणलं ते इथं आणि असं तळायला चालू आहे. आता पाऊस बी बाहेर चालू आहे, त्याच्यामुळे आज दाजीनं मासं आणलं ते खायला.
आज म्हणलं मेहण्याला पार्टी द्यावी माशाची.
बर्थडे काय तुमचा?
रातच्या व्हिडिओला कमेंट आली ती, आम्हाला लय आवडते ते कुंडबुळे.
कोंडबळी म्हणलं वर.
या खायला. तर मग हे असले कुंडबुळे आणले आहेत त्यांच्यासाठी.
मस्त आहे ते, आवडली बरं का मला. आवडली म्हणजे खायचंय अजून बरं का.
आणि योगेश भाऊला मासाच आवडते, तर बाकी दुसरं काय खात नाही तर.
मी खातो मासं.
हां, भाजल्यावर खाता की तुम्ही?
शिजल्यावर. काहीतरी व्यसन असावं माणसाला.
व्यसन असं ही काय व्यसन नाही खाण्याला.
खायचं.
खाण्याला व्यसन म्हणत नाही की.
खायचं काहीतरी असतं की माणसाला आवड निवड.
जीव मारायचा नाही, पोट मारायचं नाही.
भिजून आलोय पावसानं का, कुडतन फिडतन घातलंय आज. पावसानं भिजलोय सगळं. आज मज्जाच मज्जा झाली पावसामुळे.
मासं खायचं काय सुखाचं आहे त्या?
मग काय तर.
तुमच्याकडे पाऊस आहे का?
आमच्याकडे झालाय काल थोडा. काल झालाय म्हणजे लय दिवसात झालाय पाऊस. काल बी झालाय थोडा ना आज बी झालाय.
बघा भाजला असं.
नाही तर तुमच्या गावाला लय पाऊस झालाय होत त्याला.
त्यासाठी पुण्य करावं लागतं.
असं बी आहे का?
हा, ज्या ठिकाणी पुण्य त्या ठिकाणी मेघराज.
पुण्य केल्यावर पाऊस होतो काय?
का पाप केलेलं धुवून लावायला पाऊस पडतो.
माझा शॉट मला हाणायला लागला तुम्ही.
असं ते काय असं लागलं पडायला आम्हाला आता पाऊस.
बरं झालं आपलं देवानं गाराणं ऐकलं. हम्म?
मग काय तर.
उडीद झाला तुम्हाला 7-8 क्विंटल का 10 क्विंटल?
उडीद गेला सगळा मातीत. आता ज्वारीला बी काय होतं, नुसतं ज्वार नुसतं गावात उगवत आहे, तण उगवत आहे, तण खुडी राहणार लय उतो आलेला आहे, 2-3 वर्ष झालं त्याला काय केलं नव्हतं.
मला तर वाटलं 10 एक क्विंटल झालं असेल.
नाही हो. तुम्ही पैसे पिशे मागितलं असतं तसं नाही म्हणत नाही बरं का, पण खरंच झालं नाही.
<laughs> हे कोणचा मासा म्हणते त्याला?
चिलापी.
होय.
चिलापी.
होय. ह्या माशात काट असते का?
मग हो.
होय. कुठल्या माशात काट नसते बरं?
वाम.
होय.
वामीला काटा नसते पण ती सापावणी दिसते, खाऊच वाटत नाही मला.
असं आहे का? तेल कमी तापलंय का बरं?
नाही, तापलंय की वाढवळ झालं
का तेल जास्त झाल्यामुळं ताप हे नाही भाजत?
नाही, जास्त नाही, आटतंय की एवढं लय की.
होय, बरं बरं.
तेलाचा डबा संपलाय तुमच्याकडे, आणावं लागेल आता.
तेल तर किती महागलंय माहिती आहे ना तुम्हाला?
खायचंच नाही का?
विचारा बहिणीला, मी तेल किती वापरायला सांगितले ते.
किती?
एका कालवणाला किती?
एक कालवणाची पळी.
हा, नाही नाही, अर्धीच पळी.
ती काय म्हणलं त्या दिवशी त्यांच्याकडून रेणुका त्याला तर म्हणलं 4 दिवसाचं तेल सांडलं माझ्याकडून.
माणूस पेत तर नाही की हो, एवढा जास्तच वापरतोय. तुम्हाला सारखं चटक्याचं भज खावाटते ते, मासं खावाटते ते, मटण खावाटतंय, कोंडगुळी काय थापुळ्या थापुळ्या खावाटते, त्याला किती तेल लागतंय?
खरं आहे राव भाऊ, असू दे आता. आता काय मी म्हणत नाही बरं का ह्या गोष्टीवर.
तुम्ही केलं तरच आम्ही खातो बी एखादा तुकडा. तुम्ही केलं तुमच्यामुळं बासला असते ना का?
बघा की बरोबर त्याला. ओकेच झालं. काढायला काय देऊ तुम्हाला?
ते पण आहे तेलकटाच्या कडे.
आहे ना, ओके. या अशा प्रकारे आपल्या माशाचा बेत तयार झालेला आहे आता. आणि आजचं मास योगेश भाऊनं सगळं पूर्णपणे बनवलं होतं.
कशा आहे तरी?
तरी नंबर 1 आहे तरी. आणि वाडपे पण योगेश भाऊ साहित्य. भाकरी आहे ते आईच्या हातच्या मस्त अशा गोल गोल पांढरी शिपट भाकरी.
हे मुंडकं खायला येते का?
उठकी ताटात पडेल.
दर्शू बसा जेवायला.
भाकरी करायला येत नाही, मासं करायला येत नाही तर काय.
तुम्हाला होय.
हा, नाही का येत मला.
येते आईला पण.
करता हो, चांगलं होत केलं ते.
हा, छान येते आईला मस्त करायला, पण योगेश भाऊची टेस्ट काय वेगळीच असते, है का नाही?
हा, त्यांचंच आवडते.
असं काही नाही, पडेल मी खाली.
<laughs> बघा, चांगली माणसं स्तुती केल्यावरती खाली पडत नसतं. अजून फॅमिली आपली म्हणते, तुम्ही काम लावता योगेश भाऊला घरी आल्यावर, आहे का नाही पूजा?
मला का नाही बसूच वाटत नाही, काम करावं लागतं सारखं आपलं.
भाकरी तर लय चांगल्या करता भाऊ तुम्ही, तुमच्या भाकरी लय आवडते.
काय काळूबाईला आई भाकरी केलत्या हो बायू.
27 भाकरी केली.
हो.
तुम्ही?
मग आणि मग काय, सगळी दिवाणीच झाली सगळी फॅमिली, माहित आहे का?
दे दिलं रस्सा. मला नका म्हणते की. मी नाही खात.
हे तुम्हाला घेते ना दर्शनला, हे दर्शन जेवायचं नाही का तुला? एक बी नको का मुलगा तुम्हाला?
दादा, तुला जेवायचं? ताट आणा की तुम्हाला प्लेट आणा.
आहे की.
मी मोठ्या पोटात खातो.
पोटात.
हाय की इथं ताट?
मी मोठ्या ताटात खातो.
हो, बर, तिकडं बघ चेहरा. वा, स्कूल आहे सकाळ. हो, स्कूल आहे सकाळ, झोपा लवकर. मग दर्शन तो का तिकडे भिंगरी फिंगवतोय. एकदा दाव फिंगवून, वन्स मोर.
वन समोर.
हे हे भिंगरी.
तुम्हाला देऊ का बारक्या ताटात?
हा हा हे.
आजीला दोन आणि तुम्हाला दोन.
छान, बस आता चला, हँडवॉश करून या, जावा दर्शो.
मी केला आहे.
जेवायचे, हँडवॉश करा, जावा.
तुम्हाला कशात देऊ?
जावा, good boy, hand wash, come on.
अगो बाबा, ते झाले, ही दोघं बाद झाला.
उद्या सोमवार आहे, काही सुद्धा राहिलं नाही पाहिजे.
का?
हो, सोमवारचा आपण खात नाही काय सुद्धा, थोडं सुद्धा.
ते तुम्हाला आहे.
बाकीचं बी कोण खात नाही की.
दादा, तुझा सर की माग यश, माग सर बाळा.
ह्याला आहे, हा, ह्याला आहे.
एवढ्या एवढ्या पिठाच्या पातळ असते ते माझ्या भाकरी. जाड नाही.
खात जा जरा पूजा.
तर या मित्रांनो जेवण करायला.
खाशील तर होशील. हा, कशी हसली आता बघ, तुझ्याकडे बघितलं कसं नको वाटतं मला.
आता काय करावं?
मोठी झाली म्हणून.
अगं वांगाळ झालीच ग.
आता तुम्हीच ते व्यायामला न्यायला लागला मला.
आज बी जायचा.
आणि मग?
10 वाजले आता.
आता किती वाजले?
तुम्ही कार करता म्हणून
10 वाजले आता. आता नाही काय हा.
तुम्ही कार करता म्हणून वांगाळ झाले ते.
हं, असू द्या, काय करायचं बघ.
दिली की भाकर? ईश्वर द्यायचं का तुम्हाला तिखट काय नाही. तिखट झाले का ना?
हा, बंद नाही तिकटाला, रपाट आहे तर तिकटाला खाल्ल्यावर.
ए, चल दर्शन.
आणि जेवल्यावरती शिंका आली की ताटावरती पाणी शिपडावं लागतं असं.
आंघोळ करू का?
फॅमिलीला बोलवा करावं जेवायला.
या म्हणलं की जेवा, मी अजून जेवाय बसलो नाही.
तुमचं ध्यानच नाही राव तुमचं तर.
ए, चल दर्शन, चल चल.
चला मंडळी, आम्ही जेवायला सुरुवात केली या.
पप्पांना लाव.
योगेश भाऊ, पूजा, आई, नाना, दादा.
नाही, राहू दे असंच.
दर्शनला काय भुका नाही त्या.
नको काही.
दर्शन जेवलाय. चला मग या तुम्ही पण जेवायला मंडळ.
या मित्रांनो जेवायला आता खूप वेळ झालाय, 10 वाजलेत रात्रीच्या.
हो, करूया सगळेजण जेवण. माशाचा बेत आहे आज. चला बाय.
पाऊस.